नमस्कार. मिथुन राशीचे राशी भविष्य ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे आणि आपल्या कुलदेवी देवतेचे नाम कमेंट सेक्शनमध्ये लिहा. ऑक्टोबर मिथुन मासिक राशीफल दोन हजार पंचवीसनुसार हा महिना तुम्हाला सर्वसाधारणपणे मिश्रित परिणाम देणारा दिसतो. कधीकधी परिणाम सरासरीपेक्षा कमकुवत असू शकतात. या महिन्याच्या सतरा तारखेपर्यंत सूर्याचे भ्रमण तुमच्या चौथ्या घरात राहील, जे अनुकूल मानले जाणार नाही. त्याचवेळी सतरा ऑक्टोबर नंतर सूर्य तुमच्या पाचव्या घरात दुर्बल स्थितीत राहील, ही देखील अनुकूल परिस्थिती नाही. या महिन्यात सूर्य तुम्हाला अनुकूल परिणाम देऊ शकणार नाही. मंगळाचे भ्रमण सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत तुमच्या पाचव्या घरात राहील, जे एक कमकुवत स्थिती मानली जाईल. त्याचवेळी मंगळ सत्तावीस ऑक्टोबरपासून उर्वरित वेळेपर्यंत सहाव्या घरात राहील, जे सामान्यतः चांगले आणि अनुकूल परिणाम देणारे म्हटले जाईल. अशा परिस्थितीत या महिन्यात बहुतेक काळात मंगळ तुम्हाला कमकुवत परिणाम देऊ शकतो. बुध ग्रहाचे संक्रमण तीन ऑक्टोबरपर्यंत चौथ्या घरात राहील आणि त्यानंतर तीन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत तुमच्या पाचव्या घरात राहील. त्यानंतर बुध तुमच्या सहाव्या घरात राहील. महिन्याच्या सुरुवातीला आणि शेवटी बुध तुम्हाला चांगले परिणाम देत असल्याचे दिसून येते, परंतु तीन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत बुध तुम्हाला अनुकूल परिणाम देऊ शकणार नाही. महिन्याच्या पहिल्या सहा माहीत गुरु तुमच्या पहिल्या घरात संक्रमण करेल, तर नंतर दुसऱ्या घरात असेल, त्यामुळे गुरु तुम्हाला मिश्र परिणाम देऊ शकतो. त्याचवेळी नऊ ऑक्टोबरपर्यंत शुक्र तुमच्या तिसऱ्या घरात आणि नंतर चौथ्या घरात संक्रमण करेल. चौथ्या घरात शुक्राचे संक्रमण चांगले मानले जात असले तरी नऊ ऑक्टोबर नंतर शुक्र कमी स्थितीत असेल. अशा परिस्थितीत परिणाम सरासरी असू शकतात. एकूणच या महिन्यात शुक्र मिश्र किंवा सरासरी परिणाम देऊ शकतो. शनी तुमच्या दहाव्या घरात वक्री स्थितीत संक्रमण करेल, जे सामान्यतः अनुकूल परिणाम देणारे मानले जात नाही. त्याचवेळी राहूचे गोचर तुमच्या भाग्यस्थानी राहील आणि अनुकूल परिणाम देण्याचे मागे राहील, तर तिसऱ्या घरात असलेले केतूचे गोचर तुम्हाला चांगले परिणाम देऊ इच्छित असेल. सोप्या शब्दात सांगायचे तर बहुतेक ग्रह अनुकूल परिणाम देऊ शकत नाहीत किंवा सरासरी परिणाम देऊ शकतात. त्याचवेळी काही ग्रह कमकुवत परिणाम देत असल्याचे देखील दिसून येते. अशा प्रकारे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा महिना तुम्हाला मिश्र किंवा सरासरीपेक्षा काहीसा कमकुवत परिणाम देऊ शकतो. म्हणून या महिन्यात बहुतेक बाबीमध्ये सावधगिरीने वागण्याची आवश्यकता असेल. जर तुम्ही भूतकाळातील अनुभवामधून धीराने काम केले तर बृहस्पती तुम्हाला मदत करू शकेल आणि तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळू शकतील. तुमच्या करिअर घराचा स्वामी या महिन्यात पहिल्या घरात स्वतःच्या नक्षत्रात राहील. महिन्याच्या पहिल्या सहा महिन्यात बृहस्पती कमकुवत असेल आणि नंतर अनुकूल परिस्थितीत असेल. त्यामुळे या महिन्यात तुम्ही कामाच्या ठिकाणी चांगले काम करू शकाल. जरी काही गोंधळ किंवा अनिर्णित परिस्थिती दरम्यान दिसू शकते, परंतु हितचिंतक वरिष्ठ सहकार्याकडून मार्गदर्शन घेतल्यास तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी अनुकूल परिणाम मिळवू शकाल. दहाव्या घरात वक्री शनीची उपस्थिती आणि शनी स्वतःच्या नक्षत्रात असल्याने काम पूर्ण होण्याची गती मंदावण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात कामात काही अडचणी येऊ शकतात. अशा परिस्थितीत संयमाने काम करण्याची खूप गरज भासेल. तसेच कोणतेही काम करण्यासाठी थोडा जास्त वेळ घेणे शहाणपणाचे ठरेल. जर तुमचे काम असे असेल की तुम्हाला एखाद्या ठराविक तारखेपर्यंत काहीतरी देण्याचे किंवा काही काम पूर्ण करण्याचे वचन द्यावे लागत असेल, तर अशा परिस्थितीत एक किंवा दोन दिवस जास्त वेळ देऊन वचन देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही व तुमचे वचन पूर्ण करू शकाल.
जेणेकरून तुम्ही तुमचे वचन पूर्ण करू शकाल. त्याचवेळी नोकरी करणाऱ्या लोकांना देखील काही खबरदारी घ्यावी लागेल. सहाव्या घराचा स्वामी मंगळ पाचव्या घरात असेल आणि अशा परिस्थितीत सहकाऱ्यांशी काही गोष्टीवर नाराजी होण्याची शक्यता आहे. तथापि घाईघाईने काम न केल्याने आणि धीराने निर्णय घेतल्याने परिस्थिती बिघडणार नाही, कारण महिन्याच्या पहिल्या भागात गुरुग्रह पाचव्या घराकडे पाचव्या दृष्टीने पाहत असेल, ज्यामुळे तुम्हाला अशी जाणीव होऊ शकते की ही व्यक्ती तुमच्यासाठी आधी चांगली होती. जर यावेळी तो काही चुका करत असेल किंवा तो तुमच्याशी योग्य वागत नसेल तर कदाचित तो काही कारणास्तव नाराज असेल, म्हणूनच तो असे करत असेल. जर तुम्ही आज नाही तर उद्या ही व्यक्ती तुमच्याशी पूर्वीसारखी मैत्रीपूर्ण वागेल असा विचार करून वादापासून दूर राहिला तर तुमच्या कामात सर्व काही ठीक होईल. उलट जर तुम्ही वादात पडाल तर बहुतेकदा नकारात्मक विचार तुमच्या मनात राहील आणि तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात मागे पडू शकता. अशा परिस्थितीत जर तुम्ही अशा परिस्थितीचा विचार करून काम केले तर तुम्हाला समाधानकारक परिणाम मिळतील. आर्थिक बाबीबद्दल बोलायचे झाले तर ह्या महिन्यात तुमच्या नफा घराचा स्वामी मंगळाची स्थिती फारशी चांगली राहणार नाही. सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत मंगळ पाचव्या घरात राहील, परंतु नफा घराकडे लक्ष देईल. अशा परिस्थितीत तुम्ही जे काही काम पूर्ण कराल त्याचे पूर्ण फळ तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे मिळेल. जरी तुम्हाला निकाल मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागले किंवा काही प्रकरणामध्ये कोणाशी वाद घातला गेला तरी शेवट तुम्हाला त्याचे फळ मिळेल. त्याचवेळी तुम्हाला संपत्तीचा कारक असलेल्या गुरुकडून काही प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. या सर्व परिस्थिती दर्शवत आहेत की महिना उत्पन्नाच्या बाबतीत सरासरी किंवा सरासरीपेक्षा काहीसा चांगला राहील. सत्तावीस ऑक्टोबर नंतर निकाल चांगले असतील, परंतु हे फक्त काही दिवसांचे आहे, त्यामुळे एकंदरीत हा महिना सरासरी निकाल देईल. त्याचवेळी बचतीच्या बाबतीत कोणतीही मोठी समस्या दिसत नाही, म्हणजेच प्रयत्न करूनही तुम्ही चांगली बचत करू शकाल. तसेच तुम्ही उर्वरित पैसे सुरक्षित ठेवू शकाल. विशेषतः महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत जेव्हा तुमच्या धनघरावर गुरुग्रहाचा आशीर्वाद पूर्णपणे उपलब्ध असेल तेव्हा बचतीच्या चांगल्या शक्यता दिसून येतात. महिना कमाईसाठी सरासरी परिणाम देऊ शकतो, परंतु बचतीसाठी चांगले परिणाम देऊ शकतो. विशेषतः महिन्याचा दुसरा भाग बचत करण्यास मदत करू शकतो. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ऑक्टोबर महिना तुम्हाला मिश्रित परिणाम देत असल्याचे दिसते. महिन्याच्या पहिल्या सहा माहीत पहिल्या घरात स्थित गुरु आरोग्याबाबतीत तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा देणार नाही किंवा विरोधही करणार नाही. अशा परिस्थितीत हे प्रकरण पूर्णपणे तुमच्या लग्नाच्या किंवा राशीच्या स्वामी बुधाच्या हातात असेल, जो तीन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत कमकुवत स्थितीत राहील. अशा परिस्थितीत अयोग्य खाण्याच्या सवयी टाळणे आवश्यक असेल. तथापि महिन्याच्या दुसऱ्या सहा महिन्यात गुरु तुमचा आहार संतुलित करण्याचा मदत करेल. म्हणजे सुरुवातीच्या काळात तुमचा आहार थोडा असंतुलित राहू शकतो, ज्याचा तुमच्या आरोग्यावर काही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. परंतु महिन्याच्या उत्तरार्धात तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्याल आणि चांगले आरोग्य राखाल. या महिन्यात तुम्हाला आरोग्याचा ग्रह असलेल्या सूर्याची साथ मिळणार नाही, त्यामुळे तुमच्या आरोग्यावर फक्त गुरु आणि बुध ग्रहांचा परिणाम होईल. या दोन्ही ग्रहाची स्थिती तुम्हाला सरासरी परिणाम देत असल्याचे दिसते, म्हणून या महिन्यात संतुलित दिनचर्या अवलंबल्याने तुम्ही तुमचे आरोग्य राखू शकाल. प्रेम जीवनाबद्दल बोलायचे झाले तर या महिन्यात तुमच्या पाचव्या घराचा स्वामी शुक्र नऊ ऑक्टोबरपर्यंत तुमच्या तिसऱ्या घरात राहील, ज्यामुळे एकमेकाशी बोलण्याच्या चांगल्या संधी मिळू शकतात. एकत्र प्रवास किंवा मनोरंजन देखील शक्य होईल. परंतु नऊ ऑक्टोबरनंतर शुक्र चौथ्या घरात जाईल. जरी चौथ्या घरात शुक्राचे संक्रमण चांगले मानले जात असले तरी येथे शुक्र कमी स्थितीत असेल, जो अनुकूल परिस्थितीत मानला जात नाही.
ऑक्टोबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीस म्हणते की या काळात कोणतीही मोठी समस्या नसली तरी एकमेकांमध्ये वाद वाढू शकतात. एकमेकावर संशय घेण्याची प्रक्रिया देखील सुरू होऊ शकते. यावेळी शक्य तितके कमी भेटणे किंवा कमीत कमी बोलणे चांगले. तसेच सजावट पूर्णपणे पाळा, कारण शुक्र तुमच्यासाठी पाचव्या घराचा स्वामी आहे आणि प्रेमाचा कारक देखील आहे. म्हणून सुरुवातीच्या काळात शुक्र चांगला आधार देत आहे, परंतु नऊ ऑक्टोबरनंतर परिणाम सरासरी असू शकतात. एकूणच प्रेमसंबंधासाठी महिना सरासरी किंवा सरासरीपेक्षा थोडा चांगला असू शकतो. नऊ ऑक्टोबर पूर्वीचा काळ विवाहाचे प्रकरण पुढे नेण्यासाठी चांगला मानला जाईल. त्यानंतरचा काळ विवाहाच्या चर्चा आणि लग्नगाठी इत्यादींसाठी तुलनेत त्यानंतरचा काळ विवाहाच्या चर्चा आणि लग्नगाठी इत्यादींसाठी तुलनेने कमकुवत असेल. दुसरीकडे हा महिना वैवाहिक जीवनात मिश्र परिणाम देऊ शकतो. एकीकडे सातव्या भावाकडे पाहणारा सप्तम स्वामी चांगला मानला जाईल. दुसरीकडे सातव्या भावावर शनीचा दशम दृष्टिकोन हा एक कमकुवत बिंदू आहे. जर दोन्हीचा एकत्रित विचार केला तर परिणाम मिश्र किंवा सरासरी असू शकतात. जर तुम्ही शहाणपण आणि विवेक वापरला तर तुम्ही तुमचे वैवाहिक जीवन आनंद घेऊ शकताल. दुसरीकडे हट्टीपणा किंवा काम गांभीर्याने न घेतल्यास परिणाम देखील कमकुवत असू शकतो. ऑक्टोबर महिना तुम्हाला कौटुंबिक जीवनात अनुकूल परिणाम देऊ शकतो. या महिन्यात चौथ्या भावावर कोणताही सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम दिसून येत नाही. त्यामुळे जुन्या परिस्थिती अबाधित राहू शकतात, म्हणजेच कोणताही नवीन वाद होणार नाही. परंतु प्रयत्न करून तुम्ही जुन्या समस्यावरही मात करू शकाल. दुसऱ्या घराचा कारक गुरुग्रह देखील त्याच्या स्वतःच्या नक्षत्रात असेल, जो तुम्हाला शक्य तितके चांगले ज्ञान देऊन नातेसंबंध सुधारण्यास मदत करेल. अशा प्रकारे आम्हाला आशा आहे की या महिन्यात तुम्हाला कौटुंबिक बाबीमध्ये अनुकूल परिणाम मिळतील. भावंडासोबत तुमचे नाते कमकुवत होऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल, विशेषतः महिन्याच्या उत्तरार्धात जेव्हा तुमच्या तिसऱ्या घराचा स्वामी कमकुवत होईल. म्हणून तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की तुमचे भावंडे किंवा ज्यांच्याशी तुमचे बंधुत्वाचे नाते आहे तुमच्यावर रागवणार नाही. त्यांच्या कोणत्याही कृतीवर भाष्य करणे देखील योग्य ठरणार नाही. असे केल्यास नाते टिकून राहील. या महिन्यात घरातील बाबीमध्ये देखील काळजी घेण्याची आवश्यकता असेल. चौथ्या घराचा स्वामी महिन्यात सरासरी निकाल देऊ शकेल, परंतु महिन्याच्या पहिल्या सहा माहीत चौथ्या घरात रवी आणि शनीचा एकत्रित प्रभाव असेल, ज्यामुळे घरातील गोष्टी बिघडू शकतात किंवा कोणत्याही कारणास्तव तुम्ही घराबद्दल चिंतित राहू शकता. चौथे घर तुलनेने चांगल्या स्थितीत असेल, परिणामी परिस्थिती देखील थोडीशी चांगली असेल. अशा परिस्थितीत आपण असे म्हणू शकतो की संपूर्ण महिना घरगुती जीवनासाठी कमकुवत असला तरी महिन्याचा दुसरा भाग थोडा चांगला परिणाम देऊ शकतो. नियमितपणे कडुलिंबाच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण करा. गरजू लोकांना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान करा. मुलींना अन्न द्या आणि तिचे आशीर्वाद घ्या. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.